मी कधीच कोणाला म्हणलो नाही या उमेदवाराला पाडा त्याला पाडा. फक्त आपल्या मताची ताकद दिसली पाहिजे. तुम्ही कोणाला निवडून आणा, कोणाला पाडा, पण ताकदीनं पाडा, एवढंच मात्र मराठा समाजात सांगितलं होतं. आणि 2-4 वर्षापूर्वी एक म्हण आली होती की सभा मोठमोठ्या होत्यात पण मतात रूपांतर होत नाही. आईला म्हणलं आपलं तर होतं काय, म्हणून आम्ही बघितलं मतात मराठ्यांचं रूपांतर होत आहे का, तर 100% होत आहे. मराठे आता कोणाला सुधरून देणार नाही पुढं, आता पिढ्या पिढ्या.
एकंदरीत महाराष्ट्रातलं जर वातावरण बघितलं तर ज्या ज्या वर्गाची नाराजी आहे त्याचा फटका अनेक ठिकाणी बसलेला आहे आणि तसाच फटका नांदेडमध्ये बसलेला आहे. परिणाम आहे नाही म्हटलं तरी, कारण मराठा समाजाला आरक्षण देण्याची जी काही भूमिका होती आणि जरांगे पाटलांनी जी त्यांची बाजू मांडली त्याचा फटका निश्चितपणानं बसलेला आहे.
2024 लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा पूर्ण मराठवाड्यात महायुतीला झटका बसला. जालना, बीड, नांदेड, लातूर, हिंगोली, परभणीसह धाराशिव अशा 7 लोकसभा सीटवर महाविकास आघाडीनं विजय मिळवला. या विजयाचं कारण विश्लेषकांकडून जरांगे फॅक्टर असं सांगितलं जातं. मात्र संभाजीनगर लोकसभा ही सीट यातून कशी वगळली? मराठवाड्यात सर्व जागी जरांगे फॅक्टर चाललं, मग छत्रपती संभाजीनगरमध्ये जरांगे फॅक्टर का नाही चाललं? यामागे जरांगेचा काही छुपा एजेंडा आहे का? हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. 29 ऑगस्ट 2023 मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केलं. अंतरवाली सराटी येथे या आंदोलनावर लाठीचार्ज झाला, त्यामुळे मराठा आरक्षणाची ही चिंगारी बघता बघता अख्ख्या महाराष्ट्रात पेटली. महायुतीनं काही मागण्या पूर्ण करत आंदोलन मागे घेण्याची विनंती जरांगे यांना केली. मात्र मनोज जरांगे हे सगळे सोयरे या मुद्द्यावर ठाम होते. त्यांनी यासाठी अनेक वेळा उपोषणे केली. मात्र लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे त्यांना उपोषण थांबवावं लागलं. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला आव्हान केलं की जो मराठा समाजाच्या विरोधात असेल त्याला पाडा. मराठा समाजाने अनेक पक्षाच्या नेत्यांना गावबंदी केली होती. याचा फटका महायुतीला मराठवाड्यात चांगलाच बसला. महायुतीला एक सीट वगळता सर्व 7 सीटांवर पराभव स्वीकारावा लागला. छत्रपती संभाजीनगर या लोकसभा सीटवर मात्र महायुतीने विजय मिळवला. संदिपान भुमरे यांना मराठा समाजाने भरभरून मते दिली. अंतरवाली सराटी येथे उपोषणाच्या वेळी मंत्री संदिपान भुमरे हे सरकारचे प्रतिनिधी म्हणून मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी वारंवार शिष्टमंडळासोबत जात होते. जरांगे पाटील आणि भुमरे यांच्यात जुनं नातं असल्याचं जरांगे सांगतात किंवा भुमरे मामा ही नेहमीच म्हणत असतात. सरकारमध्ये आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये अनेक वेळा यशस्वी मध्यस्थी ही संदिपान भुमरे यांनीच केली. भुमरे हे नेहमीच मराठा आरक्षणाच्या बाजूने भूमिका घेतात हे मनोज जरांगे पाटील यांच्या लक्षात आलं. त्यामुळं मामा भाच्यामधला असलेलं नातं आणखीन दृढ झालं. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर मनोज जरांगे यांनी सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा लावून धरला. त्यावेळी बरेच नेत्यांनी त्यांना विरोध केला. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या उमेदवाराला पाडा असं जाहीर आवाहन मनोज जरांगे यांनी केलं होतं. जरांगे फॅक्टर मराठवाड्यात चालला आणि 7 लोकसभा सीटवर महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला. मात्र जरांगे पाटील यांचे आव्हान भुमरे यांना लागू झाले नाही. यामुळे मराठा समाजाने भुमरे यांना भरभरून मतदान केलं. तुम्हाला काय वाटतं, भुमरे यांना जरांगे पाटील यांचा फायदा झाला का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.